उन्हाळ्याची चाहूल लागताच विदर्भातील ग्रामीण भागात पाणी टंचाईचे चटके जाणवू लागतात आणि महिलांना हंडाभर पाण्यासाठी दूर दूर भटकंती करावी लागते. मात्र यावर उपाय शोधत अकोल्यात पातूर तालुक्याच्या बाभुळगाव गटग्रामपंचायतने बाभळी गावात सौर ऊर्जेचा वापर करत पाण्याची स्वतंत्र टाकी बसवल्याने गावात पाणी टंचाई नाहीशी झाली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच ग्रामीण भागात हंडाभर पाण्यासाठी महिला भटकंती करताना अगदी सहज आढळतात आणि हे चित्र प्रत्येक वर्षीच असतं. मात्र यावर कुठे कायमचा उपाय केलेलं उदाहरण दिसत नाही. मात्र अकोल्याच्या पातूर तालुक्यातील बाभुळगाव गट ग्रामपंचायतीने यावर कायमचा उपाय शोधलेला आहे. बाभुळगाव गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बाभळी गावावर पाणी टंचाईचे सावट प्रत्येक वर्षी घोंगावत होतं आणि गावातील महिला शेतातील आणि घरातील कामे आटपून हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकायची. गावातील ही समस्या ग्रामपंचायतीसाठी चिंतेची बाब झाली होती. मात्र यावर कायमचा उपाय निघेना आणि त्यानंतर केंद्र सरकारच्या केंद्र शासनाच्या सौर ऊर्जेची कल्पना सुचली आणि ग्रामपंचायतमध्ये एकमताने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पाण्याची टाकी बसवण्याचं ठरलं. गावात जलजीवन मिशन अंतर्गत बोर खोदून त्या शेजारी टाकी उभी राहिली. ग्रामीण भागात वीज पुरवठा नियमित नसल्याने विजेची चिंता होती, तीही सौर ऊर्जेच्या माध्यमातून दूर झाली. आता बाभळी या गावात चार हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारली गेली. या टाकीवर सौर ऊर्जा पंप आणि सौर पॅनेल बसवण्यात आलं. पाण्याची नियमितता राखण्यासाठी लोखंडी स्टँडवर ही टाकी उभारण्यात आली. केवळ एका बटनावर आता संपूर्ण गावात पाणीपुरवठा सुरू होतो. त्यामुळे ग्रामस्थ अत्यंत समाधानी आहेत. गावच्या चौकात असलेल्या अंगणवाडीसाठी विशेषतः विद्यार्थ्यांसाठी पंपाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्यात आले. हा प्रयोग इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरू शकतो. पर्यावरणपूरक आणि शाश्वत ऊर्जेचा वापर करत ग्रामस्थांच्या पाणीपुरवठ्याच्या समस्या सोडवण्यात बाभुळगाव ग्रामपंचायतीने मोठं पाऊल उचललेलं आहे.
आधी महिलांना एक एक किलोमीटर जाऊन पाण्यासाठी वनवन भटकावं लागत होतं. शेतातून आल्यानंतर त्यांची फार गैरसोय होत होती आणि मुलांना शाळेतही त्या पाण्याच्या अभावी वेळेवर पोहोचत नव्हत्या. त्याच्यामुळं सौर ऊर्जे या प्लॅन्टमुळं गावकऱ्याची, महिलांची अतिशय सोय झालेली आहे आणि बाभळी या गावात अत्यंत आनंदाचं वातावरणही निर्माण झालेलं आहे. आणि या सौर ऊर्जा प्लॅन्टमुळं विजेचीही बचत होईल आणि जे पर्यावरण हानी होते त्या त्याचाही लाभ होईल.
ॲक्च्युली बाबडी इथं पाच हजार लिटरची टाकी उभारलेली आहे. तर ही संकल्पना आम्हाला यासाठी आली की उन्हाळ्याचे दिवस आहेत, अं, बराच वेळ बऱ्याचशा भागामध्ये वीज पुरवठा हा कमी होतो, खंडित होतो, त्याच्यामुळं पाण्यासाठी भरपूर हाल होत होते महिलांचे. तर त्यासाठी आम्ही एक ग्रामपंचायतनं एक असा ठराव घेतला आणि त्याच्यामध्ये एक असं सुचवलं गेलं की बा पाण्याची गैरसोय कशी कमी करण्यात येईल. त्यासाठी आम्ही बाबळी इथं अं, सौर ऊर्जेचा स सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे आम्ही हे पाणी पुरवठ्याची व्यवस्था केलेली आहे. हां, तर एका प्रकारचं आनंदाचं वातावरण आहे. तर हे गावोगावी याचा विकास झाला पाहिजे, महिलांना यांचा फायदा घेता आला पाहिजे, यासाठी हा एका प्रकारचा आम्ही एक अं, जलसिंचन प्रकल्प राबवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि हा शंभर टक्के सक्सेस झालेला आहे.
कामाची सुविधा आम्हाला भरपूर झाली समजा. पहिले आमच्या गावात पाणी नव्हतं तर दुरून पाणी आणायला लागत जाय. आता पाणी घरोघरी झालं. जास्त वेळ आमचा कामात जाय, पाण्याला भेटे नाही. तर आता कामाचा वेळ आम्हाला कामातून पाण्याचा वेळ पद्धतशीर झाला समजा. कामाचा सोपी चाललं पाणी आणायला इकडून तिकडून. पहिले नव्हतं तर मग आता दारोतच पाणी आहे, जास्त आम्हाला टेन्शन नाही आता. इकडे तिकडे हिंडा लागत जाय, मग आता घरोघरी नळ आहे तर पाण्याचं काही टेन्शन नाही.
Bureau report, S B N Marathi, Babhulgaon सोबत दीपक गवई, अकोला.